तो फोन कॉल परत कुठल्याही आईला येऊ नये, कारण तो फोन कॉल आल्यानंतर माझ्या घरात एक डाल्मेशियन होता. तो फोन कॉल आल्यानंतर आम्ही घरात तीनच माणसं होतो, मी, माझे मिस्टर आणि केदार. केवळ आमची मनस्थिती बघून तो कुत्रा जो एका कोपऱ्यात जाऊन बसला, तो दोन दिवस त्यांनी पाण्याला तोंड नाही लावलं. ही कोणावरती परिस्थिती येऊ नये म्हणून आम्ही ही चळवळ सुरू केली. त्या चळवळीतनं माझा अभिजित येणारच नव्हता. मी परत जम्मूला गेले होते, जम्मूला एक शहीद झाला आणि मी फक्त mig एकवीस विमानांबद्दलच बोलत होते. ते लोक म्हणजे दारात वाट बघत होते, as if I was going to bring back their own son. त्यामुळे फक्त मायेची आणि प्रेमाची आणि समजूतदारपणाची गरज आहे. डोकं शांत ठेवा, पायातले बूट गरम असू देत, पोट नरम असू देत आणि डोकं थंड ठेवा. तुम्ही मी कुठलीही पॉलिसी हे करू शकत नाही, पण जे पॉलिसी बनवणारे आहेत त्यांनी शांतपणे विचार करा.